नमस्कार मित्रांनो, आज आहे नागपंचमी. नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आलोय शेतामध्ये, गाई वासरे घेऊन आलोय, चारायला घेऊन आलोय. आज घास ती कापून ठेवायचा, दोन चार पेंड्या कापायच्या, गुळ्याचे पोते ती भरायचे, रोडवर आणून ठेवायचे. बांधाला चारायला लागलो, इळभर इथं चारायचे. बघा वाळाला घास मोडून पाळी घालून तूर लावली तर मस्त तूर आली आहे. खुरपून ती घेतली, शिप आली होती तुरीमध्ये. घासाच्या मुळे अजून आहेत, समजा मुळ्यात झाल्यात. मस्त तूर आली. मध्ये मिरच्या पण लावल्यात, तरी पेरल्या होत्या मिरच्या, त्यातल्या बारीक इराळल्या, आता पातळ केल्यात मिरच्या, त्याच्या उरलेल्या ह्याच्यात आणून लावल्यात. मस्त आली तूर. बघा खारुताई, खारुताई कशी फिरायला लागली. एक तिकडं आवळ्या झाडावर गेली, एक घासामध्ये, घासातून जायली तिकडं, थांबल्यामुळं इथं थांबल्यामुळं वापस गेली. एक ह्या आवळ्या झाडावर गेली. आवळे पण मस्त लागलेत, पडायला लागलेत खाली, खाली पडलेत आवळे. वरी काय आहे झाडावर, या पट्ट्याला बघा जास्त लागलेत. झूम करून दाखवतो, बघा दिसतेत का, मस्त लागलेत आवळे, खाली पडायला लागलेत. तुरीच्या कडालाच आवळे झाड आहे, त्याला आवळे लागलेले आहेत. खाली काय पडले तर वरी काय आहेत, वरी पण चांगले आहेत, लयमट लागले, त्या दोन तीन फट्याला लागलेले तर बोरा एवढा झाले तसे आताशी चांगले मोठे होते. गाय वासर चरायले तर घास तोडून ठेवायचा, तोडायचा, पेंड्या बांधून रस्त्यावर नेऊन टाकायचा. ऊन पण लागायले आज. गाय चरायली, दोन वासर इकडे चरायला लागले तर तोडून ठेवायचा घास. त्या इथंच घासामध्ये आहे. पुन्हा चार पेंड्या तोडल्या की भागत आहे. पुन्हा त्याला गुळ्याचे पोते भरून ठेवायचे. बघा चांगला मोठा घास झाला आहे. चार पाच पेंड्या तोडायच्या, तोडून रस्त्यावर नेऊन टाकायचं, म्हणजे बैलगाडी आली की टाकता येते. बैलगाडीमध्ये घास घेऊन यायचा. चरायली गाय तिकडं, तोडतो घास. चार पेंड्या घास पोतं घेऊन आलोय, पोत्यात टाकायचं आणि घेऊन जायचं. असं जे कुसले अंगावर उडून येते, अंग खाजवत आहे, मग शेडमधून जाऊन पोतं घेऊन आलो. पोत्यावर टाकायचा, रोडच्या कडेला नेऊन टाकायचा. एक दिवस मग आता गाडी आली की गाडीमध्ये टाकता येते, येता येता घेऊन येते गाडीवर, गाडीमध्ये बैलगाडीमध्ये टाकून.
पुन्हा गाय हिंडवायची बांधाला टाकला, बा बांधावर घास आणून इथं रस्त्याच्या कडेला टाकला आणून शेडमध्ये पोत ठेवून आलो. आता राहिलेलं जनावराचं गाय बैलाचं तर भागलं, घासाचं गिळाचं भागलं, वैरण वैरण काडीचं भागलं, तर घास आणून टाकला, चार पेंड्या आणून टाकल्या. आता तर बांधावर काँग्रेस झालेलं आहे, तेवढं उपटायचं. कुठं काँग्रेस गाजर ग- गवत पण म्हणतात त्याला. फुलावर येत आले समजा काँग्रेस ती उपटून टाकायचं. गाई चरत पुन्हा मग चरली तर उपटायची ती काँग्रेस. पण विहिरीवर चरायली होती, सुबावळीच्या झाडाला बांधली, मस्त खायला आलेलं इथं पण. तवर घास कापून कापावं म्हणलं, तिकडे चरायला ती पलीकडे, पुन्हा अलीकडे घासाकडे आलेस, बांधून टाकली होती विहिरीपाशी. बघा एक बगळा पण आला विहिरी गाईपाशी. गाईच्या मोहरी मोहरी गवतावरले किडे उ- उडले की खाऊन टाकते. विहीर पण वरी आली समजी, रॅम्पमध्ये आली विहीर. विहीर घेताना रॅम्प घेतलेला आहे, त्यात पाणी आलं आहे. उपटीत काँग्रेस तेवढं. हे उद्यापासून तिकडं पडकाकडे जायचं. इथं पण चारा राहिला नाही, आता खुरूट झाला आहे. बघा कशी किडे खाते गाय चरायली ती, गवतावरले किडे निघाले गेले किडे खाते. गाईच्या पुढे चालायला आलाय बगळा. गवतावरले किडे बाहेर निघाले गेले की बगळा पकडीते. पकडला बघा, लगेच किडू खाऊन टाकते. कारवडी तर चरायला लागली. गाईला पाणी आणतो, पाणी ती पाजतो. सकाळी थोडंच पाणी पेलेली गाय. कारवडी आणायची पाणी येऊन तळेमध्ये न्यायचं आणि नितळ सग पाणी आहे. हाय ताणलेली पण असेल, जाती पाण्यावर. कारवडीला पण सोडतो, बांधलं होतं हिला, ही चरत नाही. लांब मध्ये घासामध्ये जाऊन लागली आडवं पाडायला घास. तळ्याच्या कडेला चरायली. पाझर तलाव आहे बारका आपला, अर्ध्याला भरायला अजून कमी, मोठा पाऊसच नाही. मागं पाऊस होता पण भुरभुरच होती, मोठा पाऊसच पडला नाही. भुरभुर बारीक झिमझिम होती आपलं, त्याच्यामुळं भरलं नाही. एकच वेळा जूनला पाऊस पडला होता मोठा, त्या पावसातच भरलेलं आहे तळ, हे पाणी आलेलं आहे. तेव्हापासून मोठा पाऊस पडला नाही.
पाजार तलाव आहे, नितळ संग पाणी. मोठा पाऊस नसल्यामुळं पण खडूळ पाणी आलं नाही कुठलं, असंच पाजरून आलेलं आहे. नितळ संग पाणी आहे. इथंच गाय ती पाणी पाजले, गाय चरली इकडं. कारवडी विहिरीकडे गेली, विहीर पण लांब वर आली, भरायला थोडं कमी. एक पाऊस पडला, चांगलं तळ भरलं की विहीर पण वरी काटाला येते. बघा तळ्यात पान कोंबड्या आहेत हा, कशा बुड्या घ्यायल्यात, मासे खायला लागल्यात हा. दोन पान कोंबड्या आता तळ्यामध्ये पळायला लागल्यात, गेल्या पलीकड. आ, तळ्याजवळ आलो तर लगेच पलीकडे भिवून गेल्या. खाली बुडू बुडू तळ्यामध्ये मासे आहेत, ते मासे खायला लागल्यात. बुल्ली बघा, दोन्ही पण बुलल्या. बघा आता कवा वर येते आता. आल्या बघा दोन्ही संकटच. चला मित्रांनो, झाला टाईम घरी जायचा, साडेचार वाजलेत. गाय पण तिकडे उभारली, वासरं तेवढे चरायलेत. ऐक, पाणी पाजायचे एकदा, पाणी पाजून जायचं घरी. हो. पहिली पाणी बारक्या कारवडीला आणि गाईला घेऊन यायचं पाण्यावर, जायचं घरी पुन्हा. ताणली होती तिला लांबणीचं बांधलेलं आहे, चरतच नाही, नुसती धानाला पळती. बघा ती नुसती लाचर कारवड आहे, चरत पण नाही, धानाला जास्त जाते, त्याच्यामुळं बांधूनच ठेवत आहे. आणि इळभर पोट भरत नाही तिचं, ती खाती आराम राहते, ती रिकामीच असती. आणि तो गाईला पाणी हाय, गाईला नेले तळ्यामध्ये पाण्यावर. झाला टाईम घरी जायचा. काँग्रेस ती उपटीला बांधायचं. काँग्रेस तसले झाडपाला पण होता, खाता पण येणं झालं जनावराली. हाय नग म्हणायची पाणी प्यायचं, ताणली. थोडा वेळ झालं तर पाणी पिलती. चल सोडायचं कारोडीला.
लावले रस्त्याला जाता जाता थोडं खायला लागलेत. असं नालीतून रस्ता आहे, इथून यावं लागतंय. कसाच कडे कोण येते तर इथून गाय उतरली खाली. जाता जाता थोडं खायला लागले तर कारवडीचा कासार सोडून घेतला, गायचा पण घ्यायचा सोडून. आय सोडतो कासरा. गेली बैलगाडी पण पुढे. घास, सोयाबीनचे गुळ्याचे पोते. मग कारवट कशी पळाली, मागं बसली होती. एस टी पण आली, दोन टाईम येते. सकाळी नऊ वाजता दिवस मावळता चार साडेचारला येते. बा कार कारवड एस टीच्या पुढे पळायली. बैलापाशी जाऊन उभारली कारवड. गाय चरली पाठीमागून. बारकी कारवड आधी बैला संग गेलती. कसा वाटला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करून सांगा.